नवीन एपिसोडमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण जनतेचे मतं जाणून घेतो. इथं आपल्याला एक बाबा भेटलेत, त्यांचं पण मत आपण चालता चालता जाणून घेऊ. हा, बाबा, आपलं नाव काय?
विठ्ठल बाबूराव लांडगे,
विठ्ठल बाबूराव लांडगे,
राहणार फत्तेवडगाव.
फत्ते वडगाव. आपल्या इकडं काय तुम्ही शेती करता का काय करता?
शेती शेती
किती शेती आहे तुमच्याकडं?
आहे इथं पाच एकर.
पाच एकर. काय घेता शेतीमध्ये, उत्पन्न कशाचं घेता?
शेती तर आता तूर आहे सध्या, कांदा लावायचा आहे.
कांद्याला सध्या रेट चांगले आहेत ना?
हो.
अं, वाटतंय का कांद्याचे रेट कंटिन्यू असे राहतील काही दिवस?
आता काय त्याचं सांगावं आता त्याचे राहिले तर फाय फायदेशीरच व्हायला पाहिजे.
तरी पण अंदाजे
राय रावात राहिलाच हा, पण राहतेत का नाही?
राह राहिले तर फायदेशीर आणि नाही राहिले तर कांद्याला खर्च पण जास्त येतो,
लय जास्त खर्च नाही, मग तोट्यातच येतं ना.
मग तोट्यातच येते.
हो
आणि तुरीचं काय, इकडं आपला तुरीचं शेत दिसते, इथं तर तूर एकदम पातळ झाली,
हो हो, ते उगाय उगण शक्ती कमी झाली ना तिची.
कशामुळे तसं झालं असं?
ते ते काय आहे, पेरतानीच काही खोडकिडा, काही किडे खातेत काही, म्हणजे असं.
हा, आता इकडं आपल्या इकडं निवडणुकीचं वातावरण आहे सध्या, विधानसभेच्या निवडणुका चालू आहेत.
हो हो हो.
नवीन सरकारची किंवा तेच सरकार रिपीट होईल का नाही याचं आपल्याला ठरवायचं आहे.
हम्म, हम्म.
आता तुम्ही मतदार म्हणून अं, तुमच्यासाठी सगळ्यात महत्वाचा मुद्दा कोणता आहे या निवडणुकीत?
हो. मतदान भीमराव धोंडेला मतदान करणार आम्ही.
हा पण मुद्दा काय आहे त्याच्यासाठी, कशामुळे मतदान करणार तुम्ही?
मग मतदान ते विकास करते धोंडे साहेब.
विकास.
विकास हो. आमच्या गावगाव लहान मुलं आहेत, शिक्षणाला जाता येत नव्हतं कुठं मुला मुलींना.
हा हा
गावगाव त्यांनी शाळा काढल्या आता आणि शाळा काढून आमची मुलं शिकलेत आणि नोकरीला लागलेत.
हा म्हणजे त्या शाळांचा तुम्हाला डायरेक्टली तुमच्या मुलांना नोकरीपर्यंत पोहोचायला फायदा झाला म्हणायचं.
त्याच्यामुळं हो, नोकरी पोहोचायला हो, आमची नोकरीलाच लागले आम त्यांच्यामुळं आमचा इतका फायदा झाला.
हा, ते तर आता शाळा काढल्यातच समजा, ते काम कंप्लीट झालं समजा.
हो हो हो.
आता नवीन असं कोणत्या गोष्टी आहेत तुम्हाला वाटतं की धोंडे साहेब ते करू शकतात आणि बाकीचे गो- नाही करू शकत?
आता त्यांनी पाणी आणू शकतेत
अं,
याचं उजनीचं.
उजनीचं पाणी आणायचं.
हो, त्यांचा प्रयत्न आहे. परत रस्ते केलेत, गाव गावगाव रस्ते केले चांगले.
हा,
त्यांच्या काळात खूप रस्ते झाले चांगले,
त्यांच्या काळामध्ये एकंदरीत विकास झाला असं तुम्हाला.
विकास झाला.
आता नवीन अं, जे लोक राजकारणामध्ये काही येतात समजा, त्या लोकांनी अं, लोकांना प्राधान्य द्यायला पाहिजे असं तुम्हाला वाटत नाही का?
हम्म. नवीन म्हणजे कोणते?
अं, नवीन तरुण वर्ग राजकारणाकडे उपासतोय काही, त्यांना पण प्राधान्य, कारण आता जे हे झाले आपले जुने नेते, आता हे नेते संपल्याच्या नंतर आपल्या नवीन नेत्यांची गरज पडणार आहे आणखी दहा वर्षानंतर म्हणा, त्यासाठी नवीन नेतृत्वाला कुठेतरी उभारी द्यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं का?
हो दि- दिलं. हो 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 हो, द्यायला पाहिजे अजय दादाला.
नवीन नेतृत्व क- तुम्हाला वाटतंय का, म्हणजे हे तर झाले ते राजकीय पृष्ठभूमी असणार आहे, अं, बाकीचे लोक पण येऊ शकतात आणि त्यांनी यावं पुढं असं तुम्हाला वाटतं का?
हम्म. हम्म. विकास करणारे असले तर अं, संधी हो हो संधी हो.
पण त्यांना संधी मिळाल्याशिवाय आपलं कसं कळणार ते विकास करतील का नाही? तसं नेतृत्व तुम्ही एखादं दिसतंय का तुम्हाला असं की ज्याची राजकीय पृष्ठभूमी नाही बिलकुल आणि नेतृत्व भविष्यात चांगलं बनणार?
तसं नाही, मग आम्हाला अजय दादाच दिसतो ना.
तुम्हाला फक्त अजय दादा दिसतात.
हो, तेच विकास करू शकतो तो.
आता जर अं, धोंडे साहेबांची तुमची पर्सनल ओळख आहे का?
हो, आहे ना. असं म्हणजे असं मतदार म्हणून ओळख आहे आमची.
बरं, ते आमदार म्हणून एक वेगळी गोष्ट झाली, व्यक्ती म्हणून तुम्ही त्यांच्याकडे कसं पाहता?
व्यक्ती म्हणून एकदम स्वच्छ अंतकरणाने त्यांच्याकडे पाहतात. कधीच लाचलुचपत नाही, कधी कोणाकडून पैसे घेणार नाही.
हां
इतकं स्वच्छ राजकारण त्यांचे इतकं कुणीच करू शकत नाही.
हां त्यांच्या तुम्हाला काही एखाद्या गोष्टीची आठवण येते का पाठीमागची, की त्या गोष्टीने तुम्हाला त्यांच्याकडे जास्त आकर्षित केलं होतं?
तर तशा भरपूर आहेत गोष्टी, पण आता काय.
हा, तरी पण एखादी गोष्ट तुम्हाला अं, स्मरणात असते, नेहमी लक्षात असते. धोंडे साहेब नाव घेतलं की तुमच्या लक्षात येते ती गोष्ट, अशी एखादी गोष्ट आहे का?
ते उत्तम खेळाडू होते तसे.
अं, कुठल्या खेळा कुस्ती खेळाचा?
कुस्ती खेळ कुस्ती खेळात हा.
कुस्ती खेळामध्ये उत्तम खेळाडू होते.
हो हो.
राजकारणाच्या व्यतिरिक्त ही एक गोष्ट तुम्हाला अं, मी विचारलेल्या प्रश्नाव्यतिरिक्त एखाद्या गोष्टीबद्दल सांगायचं आहे का?
हो. शिक्षणाच्या बाबतीत आहेच ना त्यांचे. शेव हम्म.
शिक्षणाच्या बाबतीत तर कार्य आहेच, अं, पण असं तुम्हाला सरकारला एखादी गोष्ट सांगायची बुवा, किंवा काही जर सांगायचं असलं, पोहोचायचं असलं त्यांच्यापर्यंत, तर अशी एखादी गोष्ट तुम्हाला सांगायची तुमच्या मानाने.
हम्म. हो, लोकांना बी संधी दिली, मतदान केलं पाहिजे ना त्यांनी.
लोकांनी पण जास्तीत जास्त मतदान करायला
हो. हो, जास्त मतदान केलं पाहिजे.
पाहिजे. जास्तीत जास्त. बाबांचं हे जे मत आहे, लोकांनी जास्तीत जास्त मतदानामध्ये सहभाग घ्यायला पाहिजे. त्याचं कारण असं असतं, लोकशाहीमध्ये आपण आपला प्रतिनिधी निवडत असतो आणि तो प्रतिनिधी आपले प्रश्न तिथं विधान भवनामध्ये मांडतो आणि आपले प्रश्न सोडवण्याचं काम होतं.
काम.
त्यामुळं जास्तीत जास्त लोकांनी त्यामध्ये सहभागी व्हायला पाहिजे आणि चांगल्या प्रतिमेच्या उमेदवारांना निवडून देण्याचा प्रयत्न करायला पाहिजे, जे विकास करतील, शिक्षण वगैरे ज्या बेसिक गोष्टी, आता आरोग्य, शिक्षण याच्याकडे लक्ष देतील, अशा गोष्टींकडं लक्ष दिलं पाहिजे आणि त्यासाठी प्रतिनिधी चांगलं जाणं अपेक्षित आहे.
लक्ष दिलं. चांगला. हो.
जर प्रतिनिधी जर तुमच्याकडून खराब गेले तर ते लक्ष देणार नाहीत.
हम्म. मग किती काय लक्ष देणार नाहीत ना.
हा, त्याच्याकडं लक्ष द्यायला पाहिजे.
हम्म.
आपण इथंच थांबू, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.